ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. राम कृष्ण हरी श्रीराम जय राम जय जय राम. गोपाल कृष्ण भगवान की जय. बाबा भोले भंडारी की जय. राम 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 राम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. भगवंताचा निवास भक्ताच्या हृदयामध्ये कसा असतो? आपल्या शरीरामध्ये काम, क्रोध, मोह, मद आणि मत्सर हे षडरिपू असून ज्यांच्या ताब्यामध्ये षडरिपू आहेत ते म्हणजे भगवंत. आपण मानव असल्यामुळे आपल्या ताब्यामध्ये हे षडरिपू नाहीत. यापैकी काहींना आपण दूर करावे म्हणून आपण परमेश्वराची प्रार्थना करीत असतो. जो कोणी साधक आहे त्या साधकाला या क्षणभंगूर जगातील कोणत्याही वस्तूची कामना नसल्यामुळे त्या साधकाला हवा असतो तो आंतरिक प्रकाश आणि शांती.
भगवंताने त्याच्या हृदयामध्ये निवास करून त्याला चालवावे, हीच त्या साधकाची कामना असते. गोस्वामी तुलसीदास यांच्या ज्या काही काव्यपंक्ती आहेत त्या म्हणजे नान्यास्पृहा रघुपते हृदये स्मदीये सत्यं वदामि च भवानी किलांतरात्मा भक्ती प्रपच्च रघुपुंगव निर्भरां मे कामादिदोषरहितं कुरु मानसं च. तुलसीदास भगवंताला म्हणतात, हे परमेश्वरा, तू सर्वांच्या हृदयामध्ये निवास करणारा असून खरंच मी तुला सांगतोय की माझी दुसरी कोणतीही इच्छा नाही. तुझ्या चरणाचा जो आश्रय आहे त्या चरणावरून मला तुझ्यावरच विसंबून असणारी भक्ती आणि प्रेम द्यावे. जसे तुकाराम महाराज म्हणतात, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, त्याचप्रमाणे तुलसीदास सुद्धा, हे भगवंता, मला तुमच्या चरणाची भक्ती आणि प्रेम द्या आणि माझ्या चित्तामध्ये, माझ्या मनामध्ये जे कामादिक दोष आहेत त्यांना हुसकावून लावा आणि माझ्या मनावर किंवा माझ्या मनामध्ये आपण कायमचे वास्तव्य करा. गोस्वामी तुलसीदास सुद्धा भगवंताकडे हीच मागणी करतात, जी मागणी जगद्गुरु संत तुकोबाराय यांनी सुद्धा भगवंताकडे केलेली आहे. आपण देवाकडे प्रार्थना कशी करावयास पाहिजे यावर सुद्धा आपण थोडक्यात प्रकाश टाकणार आहोत.
आपण आईच्या पोटी जन्म घेतलेला आहे, परंतु आपले खरे आई-वडील, आपले जन्मदाते, जो कोणीही शक्ती आहे त्यांना उद्देशून आपण, हे आई, मी काहीच जाणत नाही, मी अज्ञानी आहे, मी या खोट्या जगात रमलो, खेळलो आणि जे काही मी माझं जीवन वाया घालवलं आहे, आता मला त्या गोष्टीचा पश्चाताप होत असून माझ्याकडून ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या चुकांना फक्त तूच क्षमा करू शकतोस. हे भगवंता, मला इष्ट मार्गावर नेऊन मला जीवनामध्ये सात्विक बोध घेण्यासाठी, मला जीवनामध्ये सात्विक बोध घेण्यासाठी बोधाचे ज्ञान दे, अशी भगवंताकडे विनवणी करून, हे भगवंता, मला या जन्ममरणाच्या राड्यातून सुटायचे असल्यामुळे मला आपली अत्यंत गरज असून मला आपण अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जा. जसे आपण मला चांगल्या सन्मार्गावर नेऊन आपल्या चिन्मय आणि दिव्य स्वरूपाचे दर्शन द्या आणि मला जीवन जगत असताना पवित्र मार्ग दिसू दे, अशी आपण प्रभूचरणी बाबा भोले भंडारी यांच्या चरणी प्रार्थना करावी. माऊली पण आपल्या पसायदानामध्ये आपण सर्वजण नेहमी ऐकतो, म्हणतो, ते म्हणजे दुरितांचे तिमीर जाओ, दुरितांचे तिमीर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. हे भगवंता, अंधारा करून सूर्याकडे, प्रकाशाकडे आम्हाला घेऊन जाऊन या जगातील जे कोणी प्राणी आहेत त्यांना मनोवांछित जे जे फळ मागतील त्यांच्या इच्छा पूर्ण होत, असे भगवंताकडे साकडे घालत असून आपण सुद्धा काही गीत सुद्धा पाहतो, त्यामध्ये सुद्धा आपणाला या काव्यपंक्तीसोबत ते सुद्धा विचार करण्यासारखे काव्य आहे. ते म्हणजे तेरी पनाह में हमें रखना, सीखे हम नेक राह पर चलना. त्यामध्ये पुढं आहे पहा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. नालिका बन जाऊन पाणी, नालिका बन जाऊन पाणी, निर्मल गंगा जल ही बनाना, निर्मल गंगा जल ही बनाना, अपनी निगाह में हमें रखना, तेरी पनाह में हमें रखना. अशी प्रभूचरणी आपण प्रार्थना करून रोज सकाळी उठल्यानंतर आपणाला जसे चांगल्या मार्गावर चालता येईल त्या पद्धतीने आपण चालून आपण आपले कल्याण करून घ्यावे, कारण आपल्याकडे वेळ फार कमी आहे. कोणाची गाडी कोठे थांबणार आहे हे आपणाला माहीत नाही. त्यामुळे राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. परत भगवंताला विनंती करा. शेवटची विनवणी, शेवटची विनवणी, संत जनी परिसावी, संत जनी परिसावी, विसरना तो पडावा, विसरन तो पडावा, माझा देवा तुम्हासी, माझा देवा तुम्हासी.
अशी आपण रोज नेहमी देवाकडे प्रार्थना करून आपण प्रभूच्या सानिध्यात राहावे आणि आपल्या जीवाचे कल्याण करून घ्यावे, एवढी मी आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करतो. आणि काही बोलण्याच्या ओघात चुकून वाकडा शब्द गेला असेल तर या भोळ्या बाबड्या बालकाला आपण क्षमा करणार अशी मी आपल्या चरणी विनंती करतो.